नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. सुभाष चौकामध्ये आताच करमाळा शहर विकास आघाडीची अर्थात सावंत गटाची सभा झाली. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती झालेल्या या सभेकडे सर्वांचं विशेष लक्ष होतं. काल त्यांची एक रॅली झाली आणि त्यानंतर आज सुभाष चौकातील सभा झाली. सुभाष चौकातील सभेला खूप महत्व असतं करमाळा शहरात. सुभाष चौक हे सर्वांच्या दृष्टीने एक महत्वाचं ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे ती शहराचं आणि तेथील सभा ह्या खूप महत्वाच्या समजल्या जातात. त्यापैकीच आजची ही एक सभा झाली. या सभेमध्ये प्रमुख मुद्दे काय होते यावरती मी आज चर्चा करणार आहे. करमाळा नगरपालिकेची निवडणूक ही प्रमुख तीन उमेदवारांमध्ये आहे. तसं उमेदवार रिंगणात 5 आहेत, मात्र प्रमुख तिघांची चर्चा जोरदार सुरू आहे आणि त्या तिघांमध्ये कोण विजयी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जगताप गटाची त्या ठिकाणी उद्याच्याला सभा होणार आहे. भाजपची सभा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेली आहे 2 दिवसांपूर्वी आणि आज सावंत गटाची अर्थात करमाळा शहर विकास आघाडीची सभा होती. या सभेमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे सावंत गटाची निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली जाते असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आज देखील प्रमुख भाषण हे सुनील सावंत यांचंच झालं. या सभेला सावंत कुटुंबीय सर्वजण उपस्थित होते. या सभेला गर्दी देखील होती. या सभेतील सर्वात महत्वाचं जे आहे ते म्हणजे या सभेमध्ये उपस्थितांमध्ये उत्स्फूर्तपणा दिसत होता. म्हणजे जो सभेत टाळ्या शिट्ट्या हे जे दिसायला हवं असतं तर ते सभेत दिसत होतं. सर्व धर्मीय या सभेमध्ये होते आणि या सभेतील महत्वाचं काय होतं तर पप्पू सावंत, माजी नगरसेवक पप्पू सावंत यांचं भाषण झालं. त्यानंतर ॲडव्होकेट राहुल सावंत यांचं भाषण झालं आणि त्यानंतरचं जे भाषण झालं म्हणजे इतरही काही भाषणं झाली, त्यात सुनील सावंत यांचं शेवटचं भाषण झालं. त्यानंतर आभार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोहिनी सावंत यांनी मानले आणि सुनील सावंत यांच्या निशाण्यावरती जगताप गट हा प्राधान्याने दिसत होता. रंभापुरा येथे झालेली सभा, त्यानंतर प्रभाग 2 मध्ये फुलसौंदर चौक परिसरात झालेली सभा तेलीगल्ली येथे, यावेळी जगताप यांनी जे आरोप केले त्याला आज उत्तर सुनील सावंत यांनी दिलेलं आहे. तुम्ही उमेदवारांवर टीका करता, तुम्ही जसे संस्थांमधील उमेदवार निवडलेले आहेत. तसं आम्ही संस्थांवरील उमेदवार नाही, तर आमचे सर्वसामान्य हातावरती पोट कष्ट करून जगणारे उमेदवार आहेत असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. दुसरं, तुम्ही माझी ही निवडणूक शेवटची आहे असं म्हणून सांगतात, तसं बाकीच्यांवरती काय हे करायचं नाही का? संस्कार तुमच्या पिढीवरती संस्कार असं म्हणून त्यांनी एक उल्लेख केलेला आहे. सविस्तर भाषण तुम्ही युट्यूबवरती पाहू शकाल. मात्र सावंत यांनी जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न यावेळी केलेला आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा विषय जो सांगितला, जनसंपर्कावरती ते बोलले, आमच्या उमेदवारांचा सर्व शहराशी संपर्क आहे, सर्व शहरात त्यांनी नागरिकांना भेटलेले आहेत, सतत संपर्क असतो. उद्या जरी कुठली अडचण आली तरी तुम्हाला कुठेही भेटायला जायची आवश्यकता राहणार नाही. सावंत कट्टा असा म्हणून त्यांनी उल्लेख केला, तिथेच आम्ही असतो, कुठल्याही अडीअडचणीत आम्ही तुम्हाला मदत करणार असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलेलं आहे. महिलांबाबत देखील ते बोलले, महिलांना 50% आरक्षण आहे, मात्र इतर ठिकाणी ते आरक्षण दिसतं का बघा. आमच्या महिला सर्व 50% महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, मंचावरती महिला आहेत. मला कोणावरही टीका करायची नाही, मात्र आमच्यात आणि त्यांच्यात तुलना करा असं ते म्हणालेले आहेत. विकासावरती देखील ते बोलले. विकासावरती बोलताना त्यांनी असं सांगितलं की करमाळा शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही कुठल्याही कामाची कधी जाहिरात करत नाही, कुठलीही बातमी देत नाही, मात्र विकास करणं हे आमचं प्राधान्य राहतं. प्रभाग क्रमांक 2 मधल्या कामाबाबत ते म्हणाले की म्हणजे आज करमाळा शहरातील जी अवस्था झाली आहे, 30 वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, मग विकास का झाला नाही असं देखील ते म्हणालेले आहेत. आणि दुसरं, जगताप गटाकडून माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचा यापूर्वी देखील अनेकदा उल्लेख झालेला आहे की 4 वर्ष करमाळा नगरपालिकेवरती प्रशासन होतं आणि त्या प्रशासनामुळं करमाळा शहराचा त्याला आम्ही जबाबदार नाहीत असं देखील ते म्हणतात. मात्र त्याला उत्तर आज सुनील सावंत यांनी दिलेलं आहे. ते असं म्हणाले की तुम्ही आज जबाबदार नाही असं म्हणता, मग तुम्ही प्रशासन कालावधीमध्ये अनेक कामाचे उद्घाटन केले, निधी आणला, ते कसं काय जमलं तुम्हाला, असा त्यांनी प्रश्न यावेळी केलेला आहे. आणि आम्ही देखील काही निधी आणला होता, आम्ही देखील काही कामं केली, मात्र त्याची कुठेही आम्ही वाच्यता केली नाही, आम्हाला कारण जनतेत जाऊन काम करायचंय असं म्हणून त्यांनी एक प्रकारे हा एक टोला लगावलेला आहे. आणि एकूण भाषणात जर पाहिलं तर त्यांच्यावर फक्त जगताप हेच निशाण्यावरती असल्याचं दिसलं. दुसरं, भाजपवरती देखील ते बोलले, ओझरत बोलले, ते थेटपणे बोललेले नाहीत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचा किती संपर्क आहे त्यांच्या उमेदवाराचा आणि आमचा उमेदवाराचा किती संपर्क आहे हे बघा.
त्यांच्यात देखील उमेदवारी देताना त्यांनी एकाच घरातील काही व्यक्तींना उमेदवारी दिलेल्या आहेत, संस्थांमधील उमेदवार आहेत असं म्हणून त्यांनी भाजपच्या उमेदवारांवर देखील ते बोललेले आहेत. एकूणच तुम्हाला देखील त्यांच्या भाषणातील मुद्दा कुठला महत्वाचा वाटला हे आम्हाला कळवा. या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवा. मात्र एकच आहे, उद्याच्याला जी जगताप गटाची अर्थात शिवसेनेची सभा आहे त्यामध्ये ते काय बोलतील हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद.